नमस्ते, शुभ मकर संक्रांत. तिळगुळ खा, गोड गोड बोला. मित्रमैत्रिणींनो, हे बघा आमचं काय चाललंय. तीळ भाजणं चाललेलं आहे, म्हणजे जवळजवळ भाजून होत आले तीळ, आणि सोबतच शेंगदाणे पण भाजणं चालू आहे. हे बघा, हे सगळं कशासाठी चाललं असेल बरं? इकडे शेंगदाणे शेंगदाणे भाजणं चालू आहे, त्याच्यासोबत तीळ भाजणं चालू आहे. हे गूळ चिरून ठेवलाय, काही चिरायचा बाकी आहे. कणिक भिजवलीये. हा सगळा बेत आहे मकर संक्रांती निमित्त तिळाची पोळी, तीळ आणि गुळाची पोळी बनवण्यासाठीचा. आज दुपारच्या जेवणामध्ये बटाटा भाजी, वरण भात, जेवणामध्ये बटाटा भाजी, वरण भात, तिळाची पोळी, तूप असा सगळा बेत आहे. काल मेहंदी झाली सगळ्यांना लावून, परवा बांगड्या भरून झाल्या सगळ्यांना. असंच आम्ही दरवर्षी आश्रमामध्ये सगळ्या आजींचं हळद असतं ना तेही करतो. आम्ही काय करतो दरवर्षी बांगड्या, मेहंदी, नेल पेंट हे सगळं तर करतोच, पोळी करतो, सण साजरे करतो. जसा हा सण साजरा केलाय तसेच सगळे सण साजरे करतो, जेणेकरून सगळ्या आजी आजोबांना आपलं घर वाटलं पाहिजे. त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या गोष्टी कमी झाल्यात, आम्ही कुठंतरी दूर पडलोय, सगळ्या समाजापासून लांब पडलोय, आम्हाला काही सणवार नाही, किंवा आम्ही सगळ्या रीतिरिवाजापासून दूर पडलोय असं वाटू नये म्हणून सगळ्या गोष्टी आनंदाने साजऱ्या केल्या जातात. मग कधी कधी अडी अडचण असते, एखादी गोष्ट नसते तरी ते चेहऱ्यावर आणाय आणत नाही मी. त्यांचा आनंद फार महत्वाचा आहे.
आणि त्याचप्रमाणे आपण काय करतो, संक्रांत झाली की त्याच्यानंतर छानसं हळदी कुंकू पण करतो आश्रमामध्ये सगळ्या आजींचं. मग आजूबाजूच्या लोकांना बोलवतो, महिलांना बोलवतो. त्याच्यामध्ये अं ज्यांना मिस्टर नाहीत म्हणजे विधवा महिला असतील किंवा बाकीच्या असतील, मुली असतील, जे जे येऊ शकतात त्या सगळ्यांना बोलवतो आणि आमच्या आजींच्या हाताने हळदी कुंकू करतो आश्रमात. तर तेही आम्ही साजरे करणारच आहोत. आनंदासाठी, आनंद देण्यासाठी, आनंद साजरा करण्यासाठी खूप गोष्टी नाही लागत, छोट्याशा गोष्टीमधून पण करता येतं ते. आणि तोच प्रयत्न आहे की सगळ्या वृद्धांना, ज्येष्ठांना, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना प्रेम, माया, आपलेपण, आपुलकी, सणवार हे सगळं देता यावं. त्यांचं आयुष्य किती राहिले माहिती नाही. त्या सगळ्या आयुष्यामध्ये सगळे आनंद साजरे करता आले पाहिजेत. म्हणून नेहमी छोटीशी धडपड चालू असते. तशीच आताही मकर संक्रांतीची छोट्या छोट्या गोष्टी साजऱ्या करण्याची धडपड चालू आहे. तुम्ही कधी आलात तर अवश्य या. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कधीतरी या. पुण्यात असाल तर पुण्यात अवश्य येऊन जा. पुण्याच्या बाहेर असाल तर पुण्यात आल्यावर या किंवा आवर्जून या. आमच्या आजी आजोबांसोबत थोडासा वेळ घालवा, थोडासा आनंद द्या त्यांना, त्यांचे सुख दुःख शेअर करा. कारण कुठल्याही आश्रमात येणारे सिनियर सिटीजन हे कधीच आनंदाने आलेले नसतात. मग ते मुलं बाळ असणारे असोत, मुलं बाळ नसणारे नसोत, किंवा ज्यांना ह्या जगामध्ये कोणीच नाही, निराधार असणारे असोत, हे कुणीच कुठल्याच वृद्धाश्रमात आनंदाने आलेले नसतात. त्यांना खाणं पिणं, कपडा लत्ता, औषध पाणी ह्याच्यासोबतच सर्वात महत्वाची गोष्ट पाहिजे असते ती म्हणजे आपलेपणा, प्रेम, आपुलकी. आणि ती पैशाने नाही मिळू शकत, कुठल्याही वस्तूने नाही मिळू शकत, ती तुम्ही आणि आम्ही मिळूनच देऊ शकतो. त्यांची ती भूक आहे, त्यांची ती गरज आहे, ती आपण पूर्ण करू शकतो. त्यांना बोलून, त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवून आनंद साजरा करू शकतो. त्यांची काही दुःख असतील ती वाटून घेऊ शकतो. कधीतरी त्यांच्या डोळ्यात येणारं पाणी पुसू शकतो.
पण.
ह्या सगळ्याचा असा छान सुगंध येतोय, घमघमाट सुटलाय. या तुम्ही पोळी खायला या.
नवीन आजोबा.
हो, आता आपण करतोय तिळाच्या जेवणामध्ये. नमस्ते. आता आपण करतोय तिळाची पोळी. आज दुपारच्या ठरल्याप्रमाणे आज दुपारच्या जेवणामध्ये तिळाची पोळी करायची ठरली ना. काही जणांना भाकरी पण चालते, भाकरीच हवी असते म्हणून आम्ही भाकरी पण केली आहे, चपात्या पण केल्या आहेत, आता पोळ्या पण करतोय. ही बनवली तिळाची पोळी. छान सुगंध येतोय तिळाचा.
मगाशी बनवलेलं आपण सारण आहे हे. एकच मिनिट हा. हे अशी बनवली आहे पोळी. मकर संक्रांत स्पेशल. नमस्ते. हे बघा, हे ताट तयार झाले. ह्याच्यामध्ये आहे ही पोळी, तीळ पोळी आहे ही, तिळाची पोळी, ही साधी चपाती, हे वरण भात, दूध, बटाटा भाजी. आता ह्याच्यामध्ये मी तूप पण काढले. ज्यांना जसं हवं त्याप्रमाणे मी तूप पण देणार आहे.
वेदे काका. काका, वाव आहे ना? बरं, ह्याच्यावर तूप किती होतो?
टाका एक चमचा.
एक चमचा टाकू?
बस.
थांबा.